रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141.
दाढी नाही केली.
माझा असा अवतार दिसला की खुशाल समजायचं प्रदीप आज कुठं मुलगी पाहायला गेला नाही म्हणून. <laughs> सिमेंट कॉन्क्रीटच्या या जंगलात गणाभाऊ कसा पडेल पाऊस? जो निसर्ग आपल्याला जगवतो त्याची काळजी करणं हे आपलं कर्तव्य नाही का?
अकोलेच्या अवलिया भूमिपुत्रानं निर्मित केलेला नवरदेव हा वास्तववादी मराठी चित्रपट सध्या लोकप्रिय होतोय. थिएटरमध्ये चित्रपट पाहण्यासाठी पुरुषांबरोबर आता महिलांचीही संख्या वाढताना दिसतीये. निर्माते, लेखक आणि दिग्दर्शक पत्रकार निरंजन देशमुख या कोतुळच्या अवलियानं या ज्वलंत समस्येवर आधारित नवरदेव चित्रपटाची निर्मिती केली आहे.
अरे शेतकरी कधीपासून आपल्या मालाची किंमत स्वतः ठरवायला लागलाय.
लोणी येथील नाथगंगा मल्टिप्लेक्समध्ये गेली आठवडाभर प्रेक्षकांच्या उदंड प्रतिसादामध्ये चित्रपट प्रदर्शित झाला.
काय वावगा आहे त्यात? पिकवणारा तो आहे, त्याच्या मालाचीही किंमत ठरवणारा तोच असला पाहिजे. साबणाची किंमत ही उत्पादन खर्चावर ठरवली जाते, बिस्किटच्या पुड्याची किंमत ही उत्पादन खर्चावर ठरवतात. मग आमच्या या टोमॅटोची किंमत उत्पादन खर्चावर का नसेल?
अरे शेतकरी कधी वाणी मारवाड्यासारखा हिशोब ठेवायला लागलाय आणि करायला लागलाय हा.
विचार करावा लागतो साहेब. आमच्या अनेक
लोणी परिसरातील महिलांनी देखील हा चित्रपट पाहण्याचा आनंद घेतला आणि चित्रपटातील कथेचं तोंड भरून कौतुक केलंय. सध्या शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी नवरी मिळणं अवघड झालंय. शेतकरी नवरा नको गबाई अशी अवस्था शेतकऱ्यांच्या मुलांची झाली असून या ज्वलंत प्रश्नावर प्रकाशझोत टाकत शेतीच शाश्वत असून आता शेतीकडे वळलं पाहिजे आणि बळीराजाबरोबर बळीराणी देखील मुलींनी बनलं पाहिजे या उद्देशानं चित्रपटातील कथानक आहे. या चित्रपटाला बघण्यासाठी प्रेक्षक येतील का असा मोठा प्रश्न असताना जसजशी कथा लोकप्रिय होत गेली तशी या चित्रपटाची माउथ पब्लिसिटी वाढत गेली आणि हा चित्रपट पुरुषांबरोबरच महिलांमध्ये देखील लोकप्रिय झाला.
लग्न म्हणजे काय? आजी आजोबांचा सूर्योदय. लग्न म्हणजे मामाचा सन्मान. लग्न म्हणजे काय? आनंदाचा सुख सोहळा. तुझ्या दृष्टीने लग्न म्हणजे काय? बंगला, गाडी, इस्टेट.
थिएटरमधून बाहेर पडताना महिलांनी या चित्रपटाचं कौतुक करत शेतकरी जावई हवा गबाई अशा प्रतिक्रिया व्यक्त करत चित्रपटाचे निर्माते निरंजन देशमुख यांच्या कलाकृतीचं कौतुक केलंय.
निर्माते, दिग्दर्शक, कलाकार निरंजन देशमुख यांनी नवरदेव चित्रपट हा निर्माण केला. आज तो बघण्याचा योग आला. आम्ही संपूर्ण महिला वर्गाने चित्रपट बघितला. नवरदेव या चित्रपटामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांच्या विवाहाच्या समस्या, शेतकऱ्याच्या जीवनातील चढ उतार इतका बारीक सारीक पद्धतीने त्यांनी अभ्यास करून प्रबोधन केले. आज मोठ्या प्रमाणावर महिला भगिनींनी हा चित्रपट पाहिला. चित्रपटाची मांडणी अतिशय उत्तम रीतीने केलेली आहे. समाजामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांचे विवाहाचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील, शेतकऱ्याच्या जीवनातील सुखदुःखे असतील, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी मांडणी केली त्या व खूप चांगल्या पद्धतीने प्रबोधन केले. ही खूप वाखाणण्याजोगी गोष्ट आहे आणि चित्रपट अतिशय उत्तम झालेला आहे. चित्रपटामधील प्रसंगानुरूप गीत पण खूप सुमधुर व चांगले झालेले आहेत. सर्व गीत खूप सुंदर आहेत. अशा पद्धतीने ग्रामीण भागातील तरुणाने मोठं धाडस करून हा चित्रपट निर्माण केला. याला वितरक मिळणे गरजेचे आहे. तरी महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे, मंत्रीवर्गांनाही विनंती आहे, आपण सर्वांनी हा चित्रपट पाहावा व महाराष्ट्रभर याला वितरक मिळतील याची व्यवस्था करावी. आज समाजामध्ये प्रबोधनाची व शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विचार होण्याची नितांत गरज आहे. अतिशय मार्मिक पद्धतीने सुंदर रीतीने हे मांडलेलं आहे. आणि विवाह, शेतकऱ्यांच्या मुलांचे विवाह ही खूप मोठी महाराष्ट्रात समस्या आहे. आजकाल मुलींना नोकरीवालाच मुलगा हवा असतो, पण शेतकरी हा बळीराजा असतो व त्या शेती ही उत्तम असते. पूर्वी शेती ही उत्तम, नोकरी ही दुय्यम असायची, परंतु आता चित्र बदललेले आहे. आर्थिक व्यवस्था थोडी ढासळलेली आहे, तर परत शेतकऱ्याला चांगले दिवस येतील.
तुम्ही स्वतः शेती करता?
मी स्वतः कृषीभूषण आहे आणि मी उत्कृष्ट दूध उत्पादक शेतकरी आहे. तरी माझी शासनाला विनंती आहे, हा चित्रपट सर्वांनी बघून व हा वितरित करण्यासाठी शासनाने मदत करावी. परत एकदा निरंजन देशमुख, तुमचे जे सहकलाकार होते, ग्रामीण भागातील तरुणांनी उचललेलं हे धाडसी पाऊल, तुमच्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन व खूप खूप शुभेच्छा.
तुमचे सुद्धा आभार मानतो की एवढं सगळे.
निरंजन देशमुख साहेब यांनी जो चित्रपट निर्माण केला त्यांना खूप खूप शुभेच्छा आहे. आणि ह्या चित्रपटातून समाजामध्ये अशी प्रेरणा मिळून अशाच कृषी कन्या निर्माण व्हाव्यात आणि हा चित्रपट हाऊसफुल सातत्याने हाऊसफुल व्हावा यासाठी खूप खूप शुभेच्छा.
नवरदेवाची खरी जी व्यथा आहे आजकालच्या दुनियेमध्ये, जे खरं जगामध्ये जे चाललंय ते सगळं यांनी या पिक्चरमध्ये दाखवलंय. अतिशय सुंदर आणि अतिशय भावूक करणारा असा पिक्चर आहे. पिक्चर म्हणजे एक नवरदेव, आज प्रत्येक गावामध्ये 40-50 वयाचे नवरदेव आहेत, त्यांचे लग्न होत नाही. ते शेतकरी म्हणून लोक शेतकऱ्याला मुलीच देत नाही. मी स्वतः एका शेतकऱ्याशी लग्न केलेलं आहे. माझे जे पतिदेव आहेत त्यांना 12 एकर शेती आहे, पण अतिशय सुंदर आणि अतिशय चांगल्या पद्धतीने द्राक्षाचा बाग ते व्यवस्थितपणे बघतात आणि आम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही खूप खुश आहोत. त्याच्यामुळे मला सगळ्या मुलींना सांगावं वाटतं की मुलींनी फक्त नोकरी आणि पैसा ह्या गोष्टी न पळता आपण फक्त एक शेतकरी म्हणून एका शेतकऱ्याच्या मुलाशी लग्न केलंच पाहिजे अशी माझी इच्छा आहे. हा पिक्चर सगळ्यांनी बघावा.
शेतकरी आहे आणि माझ्याही मुली शेतकऱ्याला दिलेल्या आहे. मला फार आवडला पिक्चर, खूप मला आनंद वाटलाय बघून सरी. माझ्या मुली शेतकऱ्यांना दिलेल्या आहे आणि इथं त्या लोणीमध्येच आहे एक मुलगी आणि एक मुलगी संगमनेरमध्ये आहे. माझ्या जावईसुद्धा शेतकरी आहे.
आणि त्यांनी सर्व जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे जे समस्या आहेत, आज जो एक ज्वलंत प्रश्न आहे शेतकरी मुलांचे जे लग्न होत नाही ते त्यांनी मांडलं. एका बाजूला बरोबर आहे, शेतकऱ्यामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये संघर्ष नक्कीच आहे, पण मी म्हणतो की दुःख नाही, संघर्षातूनच मार्ग काढला, नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे शेतीमध्ये. आणि एक ते त्यांनी दोन पैलू याच्यामध्ये घेतलेले, सैनिक आणि शेतकरी. मी तर म्हणे हे दोन पैलू असे आहेत की शेतकरी आणि सैनिक हे देवापेक्षा काही कमी नाही.
सर्वांनीच आवर्जून हा चित्रपट पाहावा आणि आपल्या विचार पद्धतीत बदल करून वास्तव समजून घेऊन काय शाश्वत आहे यावर लक्ष केंद्रित करावं, अशा प्रतिक्रियाही उमटल्यात. आता महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी हा नवरदेव चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार असून मोठ्या संख्येनं पुरुषांबरोबर महिलांनी देखील हा चित्रपट अवश्य बघावा असं आवाहन चित्रपट बघितलेल्या महिलांनी केलंय.
नोकरीच्या मागा लागल्यात सारी, शेतकऱ्याला कोणी नाही हो वाली. त्याच्या कष्टाला समजून घ्या ना, नफा तोट्याचं कधी नव्हतं गणित. जगाचा पोशिंदा त्याची ओळख, एवढंच मानवी व्यवहार. अहो बँड बाजा माझ्या लग्नाचा वाजल कवा, अहो बँड बाजा माझ्या लग्नाचा वाजल कवा.
हा चित्रपट केवळ एक चित्रपट नसून शेतकरी मुलांसाठी एक चळवळ तो बनत चाललाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Loni.
सुगंध तिचा माझ्यासाठी, हो या मातीवर जडला जीव माझा, या मातीवर जडला जीव माझा.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.